इमोशनल पेन किंवा जे भावनिक ट्रॉमा तुमच्यासोबत झालेला असतो ना, एखादा भावनिक जी नुकसान झालेलं असतं, एखादी ठेस लागलेली असती, ती वर वर दिसत नाही, मात्र त्याची जखम खोलवर असते आणि असा व्यक्ती खूप जास्त एन्झायटी आणि डिप्रेशनच्या सानिध्यामध्ये जाण्याची शक्यता असते. सो लक्षात घ्या, या प्रकारच्या जुन्या वाईट अनुभवांना, आठवणींना जोपर्यंत तुम्ही डिक्लटर करत नाही ना, तोपर्यंत तुमची बॉडी त्याला सहन करण्याचा प्रयत्न करते आणि एक दिवस गिव्हअप करते. आणि या बॉडीचं गिव्हअप करणं म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे शारीरिक आजार, मानसिक आजार, बीपी, शुगर या सगळ्या गोष्टींनी आपण ग्रासले जातो. सो लक्षात घ्या, तुम्हाला रेग्युलर एक प्रोसेस करायची ज्याच्यामध्ये तुम्हाला दररोजच्या दररोज तुमच्या आयुष्यामध्ये येणारा वाईट अनुभव जिथल्या तिथं तुम्हाला सोडायचा आहे. कारण या जखमा तुम्ही कुरवाळत बसले त्याचं कुरूप होणार आहे आणि एकदा का हे कुरूप झालं त्यानंतर मग ऑपरेशन शिवाय तुम्हाला मार्ग नाही. सो तुम्हाला हे ऑपरेशन टाळायचं असेल आणि खूप साध्या पद्धतीने स्वतःला दररोज डिक्लटर करायचं असेल तर Being Blissful सोबत मिरॅकल मॉर्निंग मध्ये तुम्ही सामील व्हा. मिरॅकल मॉर्निंग या साधारणतः एका मेडिटेशनच्या रिच्युअलच्या माध्यमातून हजारो लोकांना त्यांच्या आयुष्यामधली निगेटिव्हिटी रिमूव्ह करण्यासाठी मी मदत केलेली आहे. तुम्हाला जर या सेशन विषयी माहिती पाहिजे असेल तर चॅटमध्ये मिरॅकल असं टाईप करून टाका आणि या मिरॅकलची लिंक मी तुम्हाला पाठवेल.